Lakh 18,000.
Are you kidding me?
असो वा मंदी, येथे संधीच संधी.
You'll be a young billionaire यार. Wow. Cool. Jai Hind, Jai traders.
नमस्कार, मी प्रशांत कदम. लोकांना मूर्ख बनवणं सोपं असतं, पण तुम्ही मूर्ख बनवले गेलेले आहात हे त्यांना पटवून देणं हे मात्र महाकठीण काम असतं. मार्क ट्वेन यांचं हे अतिशय सुप्रसिद्ध वचन आहे आणि त्याचीच प्रचिती गेल्या 2 दिवसांपासून एक बातमी वाचल्यानंतर सातत्याने येते. ही बातमी आहे एका मराठी माणसाबद्दलची, स्टॉक मार्केटमध्ये झालेल्या घोटाळ्याची, ज्याचं नाव आहे अवधूत साठे. आता स्टॉक मार्केटमध्ये दर 2-3 महिन्यांनी असे काहीतरी घोटाळे होत असतात, लोक फसवले जात असतात, पण तरी देखील या घोटाळ्यामध्ये ज्या पद्धतीचे आकडे समोर येत आहेत ते फार चक्रावणारे आहेत. म्हणजे या व्यक्तीनं प्रत्यक्ष स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून स्वतः 6 कोटींचा तोटा करून घेतलेला आहे, पण हाच व्यक्ती लोकांना ज्ञान देऊन, लोकांना हे सांगून की मी तुम्हाला स्टॉक मार्केटमधून श्रीमंत होण्याचा मार्ग सांगतो आहे, असं सांगून मात्र तब्बल 600 कोटी रुपये कमवतो. हो, तुम्ही आकडा नीट ऐकताय, 600 कोटी रुपये या व्यक्तीनं अशा पद्धतीनं जवळपास कमावलेले आहेत आणि स्वतः ट्रेडिंग करून मात्र 6 कोटींचा लॉस या व्यक्तीला झालेला आहे. आता याच्यामध्ये 2-3 धक्कादायक गोष्टी आहेत. एकतर ज्या आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे खूप मोठे प्रॉफिट्स जाहिरात करून हे लोक दाखवत होते ते सगळे चुकीचे निघालेले आहेत. अनेक